राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, आमदार अतुल दादा बेनके आगे बढ़ो. छत्रपती शिवरायांना मी प्रथमतः वंदन करतो. आज आपण प्रभाग क्रमांक दोन इथे मतदारांच्या भेटीसाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्नेहलताई खोत, या प्रभागाचे उमेदवार रोहिणीताई गायकवाड आणि आपले सर्वांचे तरुण मित्र प्रशांतजी सरायकर यांच्या प्रचारासाठी इथं आलेलो आहे. पलीकडं सहामध्ये भाऊ कुंभार आहे, पण भाऊसाहेब कुंभार या परिसरामध्ये आणि विशेषतः जुन्नर शहरामध्ये मी जे काही कामं करत होतो त्याचं प्लॅनिंग बारकाईने तो करत होता. आज आपण लोणाराळी, माळीवाडा, बेळेआळी, खालची पाडळी या परिसरामध्ये पदयात्रा करून प्रत्येक मतदारांना भेटण्याचं काम केलेलं आहे. आणि मतदारांना भेटत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो भाव होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांच्या प्रती त्यांची आत्मीयता होती, जो विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाच्या प्रती आणि दादांच्या प्रती होता, तो आपसुकच त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला या प्रभागात दिसून आला. आज माझा प्रचार करण्याचा आजचा पहिलाच दिवस आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद प्रभाग क्रमांक दोन मधल्या ह्या परिसरातून दिलेला आहे, हा फक्त आणि फक्त जे गेले पंचवार्षिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराने जो विकास केलेला आहे त्याच्या प्रती आपल्याला दिसून येतो. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा एक वेगळ्या वातावरणामध्ये निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा काही न जाणीवपूर्वक काही गोष्टी पेरण्याचे काम केले, काही भावना काही लोकांच्या भडकवल्या आणि दिशाभूल करण्याचं काम सर्व जुन्नरकरांचं केलं आपण पाहायला मिळालं. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वर्षभर जेव्हा काळ लोटला तेव्हा संपूर्ण तालुक्यात, संपूर्ण शहरात आणि या प्रभागामध्ये आपण ज्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिलोय तर त्यांचा सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपण जे कामं आपल्या कारकिर्दीमध्ये करतो हे काम पुढं नेण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे. विशेषतः आज ज्या लोणावळा इथल्या गणपती मंडळापाशी आपण उभा आहे, एकदा दोनदा मी जेव्हा गणपती तिथं आलो तेव्हा पाऊस चालू होता. मोटरसायकलवर फिरत असताना सत्काराला जी शॉल दिली ती डोक्यावर घेऊन आम्ही फिरत होतो. इथला जो मंडप होता तिथं लोकांना जिथे जिथं परिसरामध्ये शेड आहे तिथे उभं राहायचे आणि मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की अतुल शेठ की हा गणपती बाप्पा आम्हाला कायमचा इथे ठेवायचा, त्याच्यासाठी काम करा. आम्ही सर्व त्याचं नियोजन केलं आणि या मंडळाचं गणपतीचं मंदिर उभं केलं. हे माझं मी भूषण सांगत नाही, हे आम्ही विकास कामं केली ते इतर सांगू, पण ह्या गणपती मंदिराचं आणि या मंडळाचं या बाप्पाचं काम करण्याचं योग माझ्याकडे आला हे माझं भाग्य आहे की मला या बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. आणि अशी सेवा आम्ही जुन्नर शहरामध्ये अनेक कामांमध्ये केली आणि विशेषतः या प्रभागामध्ये जे काम केलेत, जे मंजूर केलेत, जे कामं काही चालू आहेत याची मी तुम्हाला वाचन करून दाखवतो. अमोल गायकवाडांच्या घराशेजारी तीस लाख रुपयाची व्यायामशाळा आपण मंजूर केली. भास्कर घाट स्मशानभूमीच्या सुधारणासाठी दीड कोटी रुपयाची आपण निधी खर्च केलेला आहे. विशेषतः मारुतीरायावर आमची श्रद्धा, बेळेआळीतल्या मारुती मंदिराच्या सभा मंडपासाठी जेव्हा आम्ही पैसे दिले तेव्हा संरक्षण भिंत व्हावी अशी लोकांची मागणी होती, म्हणून सगळा निधी आम्ही जवळपास साठ लाख रुपये दिलेला आहे. वरच्या माळेवाड्याचं मारुती मंदिराचं सभा मंडप जेव्हा करायचं होतं त्या सभा मंडपासाठी तीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. श्री शैनेश्वर मंदिर, आपलं शनिदेवाचं जे मंदिर आहे त्याच्या सभागृहासाठी तब्बल साठ लाख रुपये दिले, त्याचं काम चालू आहे, चालू आहे. लोणारवाडीच्या गणपती मंडळाचं मी सांगितलेलं आहे. हाय मास्क या प्रभागामध्ये जवळपास चाळीस लाख रुपयाचे आपण लावले. गडदमाळा रस्ता वीस लाख रुपयाचा आपण इथं निर्माण केलेला आहे. असे जवळपास साडेतीन कोटी रुपयाचे काम आपण या प्रभागामध्ये करण्याचं काम केलं. कामं तर आम्ही करत राहू, पुढे करत राहू, कारण अजितदादाची ताकद आमच्या पाठीमागे आहे. पण एक गोष्ट मला आवर्जून तुम्हाला सांगायची आहे, बरीचशी कामं विशेषतः आपल्या माळेवाड्याच्या सभामंडपाचा आणि शनी मंदिराच्या कामाला स्टे आलेला आहे, ते काम थांबलेलं आहे. निधी मंजूर केला आहे, पण काम पुढे नेण्यासाठी काही नतभ्रष्ट लोकांनी हे काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अतुल बेनकेंच्या मार्फत मंजूर झाल्यामुळं त्यांनी काहीतरी खुसपॅट काढलं आणि त्यांना स्टे आलेलं आहे. काम अतुल बेनकेंचं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही, अजितदादांचं नाही. आम्ही लोकांचे सेवेकरी आहेत आणि सेवक म्हणून आम्हाला या लोकांना निवडून द्यायचं आहे. आम्ही काम आमच्या देवाचं केलेलं आहे. ज्या देवाचं काम ज्या लोकांनी थांबवलं अशा लोकांना आपल्याला या इलेक्शनमध्ये धडा हा शिकवलाच पाहिजे.
माझ्या शनिदेवाचं काम ज्यांनी थांबवलं अशा लोकांना हा धडा शिकवलाच पाहिजे. मी ठामपणाने सांगतो, अजितदादा या शहरामध्ये एक दिवस प्रचाराला येणार आहे. मी दादांच्याही कानावरती गोष्ट घातली आणि त्यांना सांगणार आहे की नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून स्नेहल वहिनी खोत जेव्हा निवडून येतील तेव्हा दुसऱ्या दिवशी दादांनी जर काही काम करायचं असेल तर माझ्या शहरातल्या जेवढ्या जाती धर्मातले जे लोक आहेत, मग लिंगायत समाजाचे केले, कासार समाजाचे केले, सोनार समाजाचे केले, मुस्लिम बांधवांचे केले, कुंभारवाडीतले केले, ढोर समाजाचे केले, कुठले नाही केले, जैन समाजाच्या जवळपास एक कोटीच्या खालच्या एक कोटी रुपयाचा निधी दिला. या सगळ्या समाजाचे काम नगराध्यक्ष पदाची माळ स्नेहल खोत यांच्या गळ्यात पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर काय काम चालू करायचं असेल तर ही सगळी देवांची कामं आपल्याला चालू करायची आहेत. हे दादांकडून आम्ही शब्द बोलतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, गणपती बाप्पा. आमदार आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्मातले लोक एकत्र गुन्ह्या गोविंदाने नांदायचे. तसंच आपल्याला शहराला चांगल्या दिशेने द्यायचं. जातीचं ध्रुवीकरण काही मंडळी करतात ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. आमचा जन्म जुन्नर शहरामध्ये झाला आहे असं प्रत्येक व्यक्तीला त्याचा आनंद आणि समाधान वाटलं पाहिजे. छत्रपतींच्या विचाराचं चांगल्या प्रकारचं राज्य या जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी पुन्हा निर्माण करण्यासाठी सर्व घड्याळाच्या उमेदवाराला आपण बहुमताने निवडून द्यावं एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. पुढच्या सात आठ दिवसामध्ये आपसापसात कुठल्याही प्रकारचा गैरसमज निर्माण न करता काही लोक मुद्दामून एक वेगळ्या वळणावर ही निवडणूक नेण्याच्या प्रयत्नात आहे. त्याची प्रचिती काही काल दोन दिवसामध्ये आपल्याला ती पाहायला मिळाली. पण आपण सर्वजण जागेवर थांबून शांततेमध्ये लोकांमध्ये राहून, मी पण तुमच्याबरोबर आठ दिवस इथं आहे, तो विश्वास निर्माण करून चांगल्या प्रकारचं घड्याळाचं मतदान आपण करून घ्यावं एवढी मी विनंती करतो. कुणीही काय वेगळ्या वळणाला जरी न्यायचा प्रयत्न केला तर शांततेच्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. काही लोक पैशाचा वापर करायचा प्रयत्न करतील, वेगळ्या वेगळ्या पिळवणूक करण्याचा प्रयत्न करतील, पण आपल्याला तशा कुठल्या गोष्टीला नादी न लागता लोकशाही मार्गाने विकास आणि सर्वसामान्य जनता हा केंद्रबिंदू ठेवून आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आजच्या रॅलीमध्ये तुम्ही सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. प्रसार माध्यमांचे जे काही लोक इथं आलेत, इलेक्शन कमिशनचे बाबा इथं आलेत, तुमच्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि उद्याचा प्रभाग कुठला आपला?
उद्या सात नंबरमध्ये आहे तो आपले आज रॅलीमध्ये फिरत असताना प्रत्येक घरात जेव्हा एक जायचो तेव्हा रोहिणीताई आणि प्रशांत जवळपास त्याला म्हणले, अरे तू पाच वेळा आला, आता कशाला येतो? म्हणजे इतका संपर्क त्यांचा आहे आणि प्रत्येकाला कडून तुमच्यासाठी खूप अपेक्षा आहे, तुमच्या दोघांकडून आणि स्नेहलताई तुमच्याकडून. या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अजितदादा भक्कमपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.